ऍक्शन. मागे बघ, पळ पळ पळ, मारून फेक चप्पल, मारून फेक चप्पल, चप्पल पळ. तो पैसे घेऊन जायला नाही, तो पैसे द्यायला आला. म्हणजे म्हणजे हो. रुपा थांबा सर मी सांगते, थांबा सर मी सांगते, फ्लॅशबॅक. थांबा सर मी सांगते ला असं कर फक्त नॉर्मली. तिथं आता काही आताच्या फिल्मला काही टाकत पण नाही ते काही.
बरोबर, ते ट्रान्झॅक्शन मध्ये करून टाक.
हा आपण बघून घेऊ, ते ट्रान्झॅक्शन मध्ये घेऊन टाकू आपण, नाहीतर डिझॉल्व वगैरे काहीतरी बघू. चल. हा कुठे होते तुम्ही सगळे? हा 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 मला आता ना तू इकडे ये, म्हणजे टू शॉट मध्ये मला तुम्ही दोघं मिळाल. हा न याला ब्लर कर. हा.
मित्रांनो शुभ सकाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपला मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमधून थेट विलवडे या रेल्वे स्थानकातून. आत्ताच जस्ट ट्रेनमधून उतरलोय तुतारी. सकाळचे वाजलेत नऊ आणि इकडे आलेलो आहे एका प्रोजेक्टच्या शूट संदर्भात. सो ते नंतरला सांगेन, पण आत्ता व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. सुंदर असा विलवडे रेल्वे स्टेशनला पहिल्यांदा उतरतोय आणि हां बाय. प्रवास हा आजचा खूप खडतर होता. विलवडे स्टेशन खडतर तर संध्याकाळी मी सहा वाजता बसलेलो रत्नागिरी ह्या गाडीला. सो रत्नागिरी गाडी दिवा रत्नागिरी गाडीला तीन वाजता उतरलो रत्नागिरीत. मग दोन तीन तास जरा झोपलो. परत ही आठ वाजता आली ट्रेन रत्नागिरी. रत्नागिरीहून इकडे आलो. व्हिडिओ काही चालू केल्या नव्हत्या, पण आता खूप सुंदर असं निसर्ग वाटला म्हणून मी चालू केलं आहे. इथून जायचं तर पाचलला जायला टॅक्सी करतोय. पहिल्यांदा पाचलला जातोय, राजापूरला पण पहिल्यांदा येतोय. सो इकडचे गाव बघायला भेटणार आहे. पाचलच्या बाजारात आलो. इकडे सकाळ सकाळ चहा घेतले जरा, कारण इकडचं मला काहीच नाही माहिती. सो इकडे जे आहेत कॉन्टॅक्ट केलाय मित्राला, येतोय थोड्या वेळात. कुठे जायचंय ते पण नाही माहिती, कुठल्या गावात जायचं ते पण नाही माहिती, तर बघूया. चला तर मंडळी, दुसरा दिवस. काल ब्लॉगला सुरुवात केलेली, म्हणजे प्रवास का म्हणजे रत्नागिरी, त्यानंतरला इथे आलो पा विलवड्यामध्ये उतरलो, तिथून पाचलला उतरलो. त्यानंतरला कालचा दिवस पूर्ण शूटिंगमध्ये गेला आणि आजचा दिवस पण शूटिंगमध्ये आहे. तर कुठे आहे पाचलमध्ये? करक गाव आहे शेट्टेवाडीमध्ये, हा एक बंगला आहे, तिथे शूट करतोय. इथे राहिले पण आणि इंडोर शूट आहे इथला. सो कसला शूट आहे काय आहे ते तुम्हाला दाखवतो. पण इकडे पाचलला आलो तर सुंदर गाव आहे. इकडे धबधबा आणि धरण पण आहे ह्या साईडला, वरच्या साईडला आहेत. पण ते आता बघूया, शूटिंगच्या दरम्यान वेळ भेटते काय बघायचं आहे आणि जायचं आहे. कारण सुंदर गाव आहे. पाचलला पहिल्यांदा येतोय आणि इच्छा होती आणि राजापूरच्या ह्या साईडला सुद्धा यायचं होतं, कारण कधी आलो नाही. पण अशा वेळेस आलो आहे की असं रिलॅक्स वगैरे बघता नाही ह्या सगळ्या गोष्टी, कारण शूटिंगला आलो म्हणजे ते डे नाईट शूटिंग असतं, मग त्याच्या पलीकडे आपण काहीच नाही करू शकत. असं वाटतं की फिरायला आलो आहे का आलो आहे, पण इथे येऊन एवढ्या लागतात ना, म्हणजे सकाळी सात वाजता उठून शूटिंगला चालू होतं ते रात्री परत दहा बारा एक, जसं शेड्यूल असं सिच्युएशनप्रमाणे बघावं लागतो. आजची ही वेबसिरीज आहे आणि वेबसिरीजची शूट करतोय आणि कोण कोण काय काय टीम आहे ती लवकरच बघायला भेटेल. तर आता शूटिंगला सुरुवात करायची आहे, पण त्या अगोदर खास ओळख करून देतो. इकडे सर आहेत. सर ह्यांची ओळख आता मी सांगण्यापेक्षा सरांकडनंच जाणून घ्या, कारण ते साधेसुधे सर नाही आहेत. जो त्यांनी पडद्यामागचे कलाकार आहेत आणि पडद्याच्या समोरचे पण कलाकार आहेत. सो आत्ताच्या जनरेशनला माहीत नसेल, पण जी जुना जुनी पिढी आहे त्यांना माहीत असेल, कारण ते हे स्टँडअप कॉमेडियन करायचे.
हाय मित्रांनो, माझं नाव प्रकाश भागवत. मी झीला हास्य सम्राट या मालिकेचा उपविजेता दोन हजार नऊ आणि दहा मध्ये तुम्ही मला पाहिलं असेल. त्यानंतर बऱ्याचशा मराठी चित्रपटात मी छोटी मोठी भूमिका बऱ्याच केलेल्या आहे. येड्यांची जत्रा त्यातला माइलस्टोन हा सिनेमा आहे. मी लेखक आणि छोटा कलावंत म्हणून काम करतो आणि निखिलला बघत असतो, तो खूप होतकरू आहे आणि छान अभिनेता आहे.
तर आता म्हणजे एवढ्या अनुभवी माणसांसोबत आता काम करायला भेटतोय. आणि दुसरं म्हणजे अभिनय हा असा एक क्षेत्र आहे तो आयुष्यभर शिकत आला पाहिजे आणि तो जेवढं शिकू तेवढं कमी असतो. सो स्किल आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या सरांकडनं सुद्धा काल कालपासून आम्ही शूटिंग करतोय. आज व्हिडिओला सुरुवात केली, कारण काही ठिकाणी असं असतं की मी डायरेक्टली मी शूटिंग वगैरे सुरुवात करत नाही, काही गोष्टी आहेत. तर आज मजा येणार आहे. सर काहीतरी गोलीगत पॅटर्न बोला.
<laughs> आपला पॅटर्नच यागलाय, गोलीगत बुक टेंगून. <laughs> आता चव्हाण चालतोय सध्या म्हणून अजून हो, आणि जिथं कमी तिथं आम्ही आहोतच.
<laughs> हा, सो साधा पोरगा आहे तो. हा, तर आता इथे शूटिंगला तर सुरुवात होते. शूटिंगचा पिक्चर Web Series आहे, ती Web Series कुठल्या प्लॅटफॉर्मला येणार आहे सर तरी अंदाज?
ही आपण बघूया, आता सांगता नाही येणार, जेव्हा पूर्ण ती बनेल तेव्हा बरेच चॅनल आहे, शेमारो आहे, झी फाय आहे, आपण तिकडे कुठेतरी तिला देऊया.
हां हां, ओ टी टी प्लॅटफॉर्मला, कारण त्याच्या म्हणजे पूर्ण स्टँडर्ड बनवायचे आहे. तो लवकरच आली तर मी तुम्हाला सांगेन. त्याच्या अगोदरचा माझा गाण्याचा प्रोजेक्ट तुम्ही बघितलात, गाणं हिट पण झालेलं आहे.
ह्या गावातून दिसणारा नजारा म्हणजे बाप आहे. बघा इकडे मी झूम करून दाखवतो, हा इथं डोंगर आहे आणि काय शॉट वाटतंय खतरनाक.
भरोश्यावर बसून सचिन.
नाही, डीओपी आलेला आहे आमचा देव सावंत. त्यांनी बरेच प्रोजेक्ट केला नाहीत, माझे नाही पण बऱ्याच मोठ्या मोठ्या प्रोडक्शन मध्ये केला नाही.
हा कौलाचं घर घे, तो सह्याद्रीचा पर्वत घे.
मग एकदम फ्लॅट करू का? फोकस काढून टाकतो, सगळं दिसेल, सगळं दिसेल त्यात.
फोकस का फोकस काढूनच टाकायचा, फोकस ठेवायचा नाहीये. आणि ना पूर्ण वाईट घे, पूर्ण वाईट. मग तो डोंगर, हे कौलाची घरं, आणि इकडनं गाडीला मी त्याला क्यू देतो गाडीला, तो येऊन इथे थांबेल.
ओके.
आणि हे बघ, या आपल्याला दोन शॉट घ्यायचे.
हा,
हा झाला एक असा, आणि त्या दणकेवाडीच्या बोर्डून इकडे पॅन करून.
ओके ओके, ठीक आहे.
ओके चालेल, दोन शॉट घेऊया. हा पहिला पाय इथं आला बाई, हे बघ पहिला पाय इथं आला, लुक आला, लुक गेला, पहिला पाय इथं आला, हा लुक गेला, इथं उतरून हा असा आला, असा उभा राहिला, बास.
येस,
मग आम्ही इकडे जाऊन तो लॉंग रस्ता दाखवतो तुला.
ठीक आहे, ठीक आहे. मी माझ्या मीडियम स्पीडने उचलतो, चालेल ना?
हा, तू तू नॉर्मल स्पीडने उतर, तू हाय स्पीड नको करू, ते मग इकडं तिकडं वाटेल.
रेडी का?
हो हा, थांब थांब,
सांगा मला.
काय आहे, काय चालू आहे?
हा ऍक्शन.
बिटेक्स
कसला त्यांचा
सपाट मलम. हे बघ इथं नाचणी लावली पुरी, अजून काय आले नाही वर. ऊन पडलंय मस्त आज, जरा शॉर्ट मस्त येतील, चांगले चांगले लोकेशन बघतोय अजून. बरा आला ऊन आहे तो, कारण आउटडोअरचे शूट आहेत बरेच.
अगं ए रुपा, अगं ये लवकर. अरे किती उशीर झाला तुझ्यामुळे.
Cut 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 cut.
सारखं सारखं मला हॉटेल बंद करावं लागतं.
बस बस.
हा, very good, very good, good.
अच्छा, मग अजून चांगला असेल.
मग तिला एक स्टेप पुढे ठेव. एक स्टेप पुढे ये.
तुमचं हे झालं ना इथं, हे झालं ना की असं करायचं आणि तुम्ही चालत असं पुढे जायचं.
इथे दोन स्टेप मागे नाचा.
मग आम्ही मग मागणार.
टोपी असं वाला. ठीक आहे, चालायचंच आहे,
पहिलं पहिलं बघ किती काम आहे आणि तू डायरेक्ट स्पॉटवर.
आणि ऐका ना, आणि काय करा, ते म्हणतील नाही जगायचंय, दोघं एकमेकांच्या तोंडाकडे पहा आणि तिच्याकडे बघून म्हणा, तोंड असं घाल चोळून, ए इकडे ऐक, थांब इकडे ऐक, मी तुझ्यासाठी सांगतोय. याच्या तोंडात मारली, मरायचंय का हे, तू तिकडे बघ, त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ, पऱ्या तू याच्याकडे बघ, तिघं एकमेकांकडे पुढे बघा, तिच्याकडे डायरेक्ट नाही जगायचंय बस. आता तू गाडीत बसा, तिला घेऊन निघून जा इकडे.
हे माहिती ना, कळलं ना, हे पूर्ण ब्लँक आहे नंतर.
ए माकडानो, मरायचं काय तुम्हाला?
नाही, जगायचंय.
इकडे बघा, गाडी पास झाली, गाडी पास झाली, गाडी पास झाली, पास झाली, पास झाली, पास झाली, पास झाली, पास झाली, पास
Cut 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 cut.
हा हा लुक द्या रे. कुठे या ग्रुपने घ्या, ग्रुपने नंतर जास्त.
आता निखिलला त्याचे फॅन्स भेटलेत.
सगळ्यांना पाठवायला लागतील. यायचं ना मोबाईल पाठवलंय ना आम्हाला. आधी म्हटलं पाचल बाजारपेठात आलेलो आहे. माझ्या मागे बघताय पाचलचा बस डेपो. पाचल नाव ऐकून होतो. पाचलचं धरण आहे, तिकडे धरणं सुद्धा आहेत आणि आजूबाजूला सह्याद्री सुद्धा आहे. तर इकडचा हा बाजारपेठ आहे. संध्याकाळची वेळ झाले, पण इकडे कालच आलेलो, काल इथे उतरलो आणि त्याच्या पुढे मग कुरुपला गेलो. करक करक गाव म्हणून आहे, तिथे गेलो. करक शेट्टेवाडीमध्ये आहे. सो आता पाचलला इथे सिटीमध्ये थोडं शूट करायचं आहे, अजून मेमरीचा डेटा बिटा ट्रान्सफर करायचा आहे. पण शूटिंग म्हटली ना की घाई गडबड आणि टायमात होत नाही. आणि तिथे आपण किती वेळात बोललो, शेड्यूल लावला तरी तो शेड्यूल आपल्या मनावर का होत नाही. तसंच झालेलं आहे. आज बरेच असे शॉर्ट मीट झालेले आहेत, वेळ गेलेला आहे आणि टाइमपास खूप होतो शूटिंग. पण नवीन नवीन लोकेशन अनुभवायला भेटतं, हे खूप महत्त्वाचं आहे. पाचल कुठली आहे? राजापूर. आंब आंबा लागली आता. आंबा घाट की काय?
आंबा इकडे करक आंबा.
गाडी गेलेली आहे. सर स्वतः चक्क गाडी चालवत आहेत आणि या दादांची गाडी का?
सगळ्यांचा विमा काढलाय ना, इन्शुरन्स तेवढा काढून ठेवा.
माझा लोन पुरता काढलेला आहे.
माझा गाडीवर विश्वास आहे पण माझा माझ्यावर नाही.
गाव सगळे बसले तिकडे, सगळे सगळे आहेत. गाडी मालक किती आहेत बाजूला सध्या, ते पण जरा हळूहळू टेन्शन मध्ये आहेत कारण सरांनी गाडी घेतली. सर काहीतरी बोलावं, अभिनय करा गाडी चालवताना.
अभिनय मग तेच म्हणतोय ना, ज्याला स्वर्गात जायचं डाव्या बाजूला बसा, ज्याला नरक गाठायचं त्यांनी मागे बसा.
मागे बसलेली दाखव, मागे बसलेली.
आजचा हा तिसरा दिवस आहे. ॲक्च्युली रीलला किंवा ॲक्च्युली यूट्यूबला ब्लॉगला कंटिन्युटी भेटत नाही माझ्याकडून, ही माझी चुकी आहे, माफ करा. कारण शूटिंगचा आज तिसरा दिवस आहे आणि आता संध्याकाळ होत आलेली आहे. करकमध्ये आहे. विषय असा की शूटिंग असते ना जेव्हा ज्यावेळेस, आणि आता तीन दिवस दिवस रात्र शूटिंग आहे, त्यामुळे विषय असा झाला की व्लॉग करायला मूडच नाही आणि काय तेच ते दाखवतात. आणि तुम्ही आता माझी शूटिंग आणि या सगळ्या गोष्टी बघता, पण ते मला तेच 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 दाखवणं मला योग्य नाही वाटत. काहीतरी युनिक तुमच्यापर्यंत दाखवायला आवडेल मला आणि आवडतं सुद्धा. म्हणून मी माझे व्लॉग ह्या कारणाने खूप लेट येतात किंवा गॅपने येतात, कारण मी असे व्यस्त असतो, शूटिंगमध्ये व्यस्त असतो किंवा माझा टी शर्टचा बिझनेस आहे. सो तिथे पण आता मी इथून गेलो ना, हे झालं ना की आता मुंबईला टी शर्टचा बिझनेस एक दोन दिवस काम, मग इकडे तिकडे असे डेट शेड्यूल माझा पूर्णपैकी असा असतो. कारण आता काय झालं आहे, प्रसिद्धी वाढलेली आहे, जेन्युइन सांगतो, प्रसिद्धी वाढलेली आहे, लोकांना माझं काम आवडतं आहे आणि ते त्या काम मला भेटतं आहे आणि ते काम त्यांना शंभर टक्के देणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते देतो. म्हणून लेट येण्याचं कारण हे सुद्धा आहे माझं. ज्या व्हिडिओ येतात कंटिन्यू व्हिडिओ नसतात, गावाकडचं जास्त काही दाखवत नाही. इवन आत्ता आलो आहे गावाला, पण शूटिंग वगैरे त्यासाठी आलो. पण आत्ता जे करक गावामध्ये आलो, इथे मंदिर आहे खूप सुंदर. मी पहिल्यांदा येतो इकडे. वातावरण बघा काय आहे, पाणथळ जागा ही खरं म्हणायला गेलं तर. इथं विहीर आहे आणि आता जायचं आहे. हा मंदिर खूप जुनं आहे असं वाटतंय.
शेड्यूलने वाट लावली आहे थोडी, पावसाने मेहरबानी केली आणि थोडी नाही सुद्धा म्हणता येईल, पण ठीक आहे, आमचे प्रयत्न चालू आहेत.
हां हां चालू आहेत. बाय the way, हा आमच्या प्रोडक्शनचा, आजच्या प्रोडक्शनचा हेड प्रोड्युसर आहे, ज्यांनी मला कॉन्टॅक्ट केला. माझं काम बघून त्यांनी बोलवलं. कसं वाटतंय अभिनय माझा?
आणि खरोखरच आमच्या कोकणातले युट्यूबर्स आणि आपण ज्याला इन्फ्लुएन्सर म्हणतो इंस्टाग्रामवरचे कोकणी निखिल नावाने फेमस आहेत. खूप सुंदर असा यांनी अभिनय केलेला आहे आणि एक वेगळ्या कॅरेक्टरमध्ये तुम्हाला नि निखिल पहिल्यांदा पाहायला मिळेल आणि एक चांगलं एक वेगळं असं कॅरेक्टर शोधून आम्ही काढलं आहे निखिलसाठी स्पेशल. आणि आम्हाला भरभरून या वेबसिरीजसाठी प्रेम द्या, आमचं काम पहा, आवडलं तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा.
नक्की.
आणि निखिलसाठी मी बेस्ट रोल काढलेला आहे आणि निखिलने खूप असा सुंदर अभिनय केलेला आहे या सिरीजमध्ये.
येस. तर आता माझ्याकडं शब्द नाही आहेत. आणि दुसरं, शूटिंगचे काही काही पार्ट मी दाखवत नाहीत, म्हणजे ते आत्ता बघितलात तर नंतर माझ्या नक्की काय करतोय ना ते बघा. खूप धमाल आहे, इमोशनल पण पार्ट केलेले आहेत. सो कोकणी निखिल नुसता कॉमेडी नाही करत, तर सिरियस पण करतो, डोळ्यातनं पाणी सुद्धा काढतो लोकांच्या.
आणि आहे खूप सुंदर असा अभिनेता आहे निखिल आणि या सिरीजमध्ये तुम्हाला नक्की एक निखिलचं वेगळं रूप आणि त्याची जी एक ल लपलेली कला आहे याच्यामध्ये ती नक्की मिळेल. आणि आम्ही छोटासा एक संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे या सिरीजच्या मार्फत खेडेगावातल्या नवीन मुलांसाठी किंवा लोकांसाठी, जे मुंबईचे मुलांचं किंवा मुंबईच्या लोकांचं बोलणं ऐकून त्यांच्या मोठ्या मोठ्या थापा ऐकून जे बळी पडतात, एक वेगळी दुनिया रंगवत असतात, त्याचा थोडासा आम्ही एक मॅसेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
हा बरोबर. हम्म हा तर
आणि बाकी तर काम आमचे या निखिलने केलेलं आहे, तुम्ही पाहाल.
आणि दुसरं की आप ह्या इंडस्ट्रीमध्ये ना रील स्टार म्हणून खूप बट्टा लागलेला आहे. रील स्टारला जो लिपसिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीत जो तो उठसूट फेमस असं होतं, म्हणजे प्रत्येकाची मेहनत आहे. सो मी माझं त्यातला म्हणण्याचा उद्देश नाही, पण एक जो काय काय जण असे असतात की निगेटिव्ह वेने पसरवतात, त्यामुळे काय होतो शंभरातून एक जण पसरवतो पण त्या शंभर जणांना तो बट्टा लागतो. सो माझ्या म्हणण्याचा अर्थ तुम्ही समजला असाल काय आहे तो. सो मी असं म्हणत नाही, पण अजूनसुद्धा कुठलं काम आलं तरी मी पहिला बोलतो माझं जर काम आवडलं तरच घ्या. आणि इंडस्ट्रीमध्ये कुठं जायचं असेल ना तर पहिली माझी ऑडिशन घ्या, मग मला बोलवा. म्हणजे मी फेमस आहे म्हणून मला बोलवू नका.
आणि लिपसिंग करणे आणि अभिनय करणे जमीन आसमानाचा फरक आहे.
हां
लिपसिंग फक्त लिपसिंग रील मध्ये करणे आणि कॅमेरा समोर एक अभिनय करणे. निखिलला आता कळलं असेल लिपसिंग आणि रिअल अभिनय अभिनय करायचा.
हां ब बरोबर
तरी पण आम्हाला निखिलने खूप सपोर्ट केलाय, सर्व टीमने खूप सपोर्ट केलाय. आणि हे आमचे कॅमेरामॅन, कॅमेरा दादा, डीओपी.
डी ओ पी. पण मी ऑलरेडी लिपसिंग करतच नव्हतो मी. कसं आहे, हा जुना आहे सगळं आणि मस्त वाटतंय. श्रीरामाचं मंदिर. अशी कोकणातली गावाकडची जी मंदिर आहेत ना खूप भारी असतात. म्हणजे ही जुनी मंदिर आहेत. इथे कौलारू मंदिर आणि हा सगळा स्ट्रक्चर पुरा तुम्ही बघताय, हा करक गावचा आहे. जर तुम्ही ह्या करक गावचे असेल तर नक्की एक कमेंट करा प्रेमापोटी, मला मला पण आवडेल ते, कारण तुमच्या गावी आलेलो आहे आणि हे देवस्थान खूप आणि हे मंदिर मला खूप आवडलंय. तत्पूर्वी प्रभू श्री रामाचं दर्शन घेऊया. रामनवमीला खूप मोठा कार्यक्रम होत असेल ना. हे बघा, म्हणजे डिझाईन बघा ना देवळाची, खूप जुनी आहे. हे बघा, आणि इकडे पालखी सुद्धा आहे, पालखीचा डोलार आहे. हा बघा, वरती जाण्याच्या पायऱ्या बघा, जिना दादर बोलतो आम्ही त्याला. वरती जातो ना, थांबा ना, दादरवर चढतो. ही अशी ही आता लोखंडाची दादर बघायला भेटेल, पण हा बघा हा माळा लाकडाचा आहे. हा बघा, खतरनाक रे, मस्त. करक गावात आलात तर नक्कीच या मंदिराला भेट द्या, खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं.
गुन्हा हा आपल्या आपल्या मामाने केलाय. गुन्हा हा आपल्या मामाने केलाय. छोटू परमेश्वरा,
या मंदिराची स्थापना बघा कधी झालेली आहे, अठराशे अठ्ठावन्न. खूप जुनं मंदिर आहे. अर्जुना प्रकल्प धरण आहे आणि त्याच्या पलीकडे अणुस्कुरा घाट आहे, जो सह्याद्रीचा घाट आहे. खूप सुंदर गाव आहे. पुनर्वसन झालेलं आहे ह्या गावाचं. केवढा मोठा धरण आहे आणि वरतून धरणाचं पात्र बघायला भेटत नाही. आणि इथं शूटला आलोय आता. लोकेशन एवढे भारी भारी घेत आहेत ना. हा बघा पाणी बघा कसलं खळखळतंय. दरवाजा उघडले तर कसला पाणी गेलं शपथ. रात्र झालेली आहे, काळोख पडलाय सगळीकडं. नाईटचा शूट आहे. आता ऑन रोड मुलची पॅटर्नला कसा जो असतो बाजारातनं पलायचा सीन आहे तसा घ्यायचा आहे.
तुला कुठला सीन आहे?
म्हणजे पब्लिक समोर किती रिॲक्शन असेल किंवा काही असेल, जो एनर्जेटिक सीन आहे.
एनर्जेटिक सीन एकदम.
म्हणजे मी काय माहिती, मी लपडा बघून आलोय असं दाखवायचं. मालक मला मारतोय.
साधा सुद्धा लपडा नाही.
हा, साधा सुद्धा नाही, मालकाची बायको अंघोळ करत होती ते बघितलंय. हे मालक आहे.
ऍक्शन. मागे बघ, पळ पळ पळ, मारून फेक चप्पल, मारून फेक चप्पल, चप्पल.
नाही येईल तो.
मित्रांनो शूटिंग करून घरी आलेलो आहे आणि Prakash Bhagwat सरांसोबत आणि बरेच मित्र परिवार होता त्यांच्यासोबत काम करून खूप छान वाटलं. बरेच असे थिएटर आर्टिस्ट आहेत ज्यांनी ज्यांनी मूवीमध्ये सुद्धा काम केले. भागवत सरांचं तर सांगायला नको, स्वतः डिरेक्टर आहेत, लेखक आहेत आणि अनुभव, ॲक्टिंगची स्किल खूप भारी वाटली. सो आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. लवकरच कधी येईल काय येईल ते अपडेट देईन. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.